नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सुवर्णा सर्वप्रथम क्रॉप एक्सपर्ट या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, यंदा जर आपण कापूस पिकाची लागवड करणार असाल आणि त्यासाठी अधिक उत्पादन आणि कमी खर्च, त्याचसोबत पाण्याचं योग्य व्यवस्थापन आणि त्याचबरोबर किडी आणि रोगांना प्रतिकार करणाऱ्या व्हरायटींच्या शोधात जर असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रात येणाऱ्या सर्वोत्तम आणि प्रचलित कापूस वाणांची माहिती, ज्यामध्ये आपण बघणार आहोत साधारण एकरी आपल्याला किती बियाणं वापरायचं आहे, त्याचसोबत परिपक्वतेचा कालावधी काय असणार आहे, उत्पादन क्षमता व्हरायटींची काय आहे, त्याचसोबत योग्य लागवडीचा प्रदेश देखील कोणता आहे आणि त्यालाच पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर आपण क्रॉप एक्सपर्ट या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत वेळेत पोहोचतील. यामध्ये आपण बघूयात कापूस पिकाचं पहिलं वाण, जे आहे कबड्डी BG2 ही व्हरायटी. ही व्हरायटी तुलसी सीड्स कंपनीची आहे. आता याचा जर आपण एकरी जर दर बघितला तर साधारण आपल्याला 2 पॅकेट्स लागणार आहे. कापूस पिकाचं जे बियाणाचं पॅकेट आहे ते एक पॅकेट 475 ग्रॅमचं असतं. अशा पद्धतीचे 2 पॅकेट आपल्याला एकरी वापरायचे आहे. आता याचा जर आपण परिपक्वतेचा कालावधी जर बघितला तर 160 ते 165 दिवसामध्ये ही व्हरायटी काढणीसाठी येते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या व्हरायटीची लागवड केली जाते. आता जर आपण ह्याचं एकरी उत्पादन जर बघितलं तर 10 ते 12 क्विंटल साधारण एकरी उत्पादन शेतकरी घेतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्यम जी जमीन आहे आणि पाण्याची मध्यम उपलब्धता आहे अशा ठिकाणी ही व्हरायटी येते. या व्हरायटीची खासियत म्हणजे या व्हरायटीला जी काही बोंडअळी येते त्या बोंडअळीला प्रतिकार करणारी ही व्हरायटी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हरायटीचे जी बोंड आहेत ती मोठी आणि संघन आकाराची बनतात. त्याचसोबत या व्हरायटीला पाणी सहन करण्याची देखील ताकद आहे, म्हणजे पाण्याचा जर तणाव असेल तर अशा ठिकाणी देखील शेतकरी या व्हरायटीची लागवड नक्कीच करू शकतात. यानंतर बघूयात जादू ही व्हरायटी. कावेरी सीड्स कंपनीची जादू व्हरायटी आहे. आपल्याला सर्वसाधारण सीड रेट जो आहे आपल्याला एकरी साधारण 2 पॅकेट्स बियाणं वापरायचं आहे. परिपक्वतेसाठीचा जो कालावधी आहे तो देखील 160 ते 165 ते 170 दिवसामध्ये ही व्हरायटी परिपक्व होते. त्याचबरोबर साधारण एकरी आपल्याला 10 ते 12 क्विंटल उत्पादन ही व्हरायटी देते. त्याचसोबत जर जमिनीचा जर आपण विचार केला तर मध्यम आणि थोडी भारी जी जमीन आहे ती ह्या व्हरायटीसाठी सुपीक मानली जाते. त्याचबरोबर ज्या एरियामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे अशा ठिकाणी देखील ही व्हरायटी तग धरते. परंतु जर पाण्याचं योग्य व्यवस्थापन जर असेल आणि अधिक पाणी जर असेल तर हिच्या उत्पादनामध्ये सातत्य पाहायला मिळतं.
या व्हरायटीची खासियत अशी की या व्हरायटीची जी बोंड आहेत ती बोंड मोठ्या आकाराची आहे, संघनता जास्त आहे, त्यामुळे आपल्याला ह्याचं उत्पादनात देखील सातत्य पाहायला मिळतं. यानंतर बघूयात राशी 659 ही व्हरायटी. राशी सीडची ही व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते मार्केटमध्ये. याचे देखील आपल्याला 475 ग्रॅमचे 2 पॅकेट्स एकरी आपल्याला वापरायचे आहे. आता याचा जो कालावधी जो आहे परिपक्वतेसाठी, ज्यावेळी कापूस काढणीला येईल साधारण 145 ते 165 दिवस काढणीसाठी लागतात. त्याचबरोबर एकरी आपण जर या व्हरायटीचं जर उत्पादन बघितलं तर 10 ते 11 क्विंटल एकरी उत्पादन देते. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी या व्हरायटीचा एक्सपिरियन्स देखील घेतला आहे. 10 ते 11 क्विंटलचा ॲव्हरेज नक्कीच ही व्हरायटी देते. या व्हरायटीसाठी जर मध्यम पाण्याची उपलब्धता जरी असेल तरी ही व्हरायटी छान उत्पादन देते. आणि आपण जर जमिनीचं जर म्हणलं तर मध्यम आणि भारी जी जमीन आहे अशा ठिकाणी या व्हरायटीची लागवड केली जाते. या व्हरायटीची खासियत अशी, यामध्ये बोंडअळीला प्रतिरोध करणारी क्षमता आहे आणि त्याचबरोबर ही व्हरायटी लवकर परिपक्व होते, त्यामुळे कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन आपल्याला या व्हरायटीचं घेता येतं. त्याचबरोबर उष्ण हवामानात देखील या व्हरायटीचं उत्पादन आपण घेऊ शकता, कारण उष्ण हवामानात देखील ही व्हरायटी तग धरते. यानंतर आपण बघूयात सुपरकॉट ही प्रभात सीडची व्हरायटी. या व्हरायटीचे देखील आपल्याला एकरी साधारण 2 पॅकेट्स वापरायचे आहेत. या व्हरायटीचा जो परिपक्वतेचा कालावधी आहे तो 140 ते 165 दिवसांचा आहे. साधारण आपल्याला एकरी 10 ते 12 क्विंटलचं ॲव्हरेज ही व्हरायटी देते. आता महाराष्ट्रामध्ये आपल्या पूर्ण राज्यामध्ये या व्हरायटीची खूप जास्त प्रमाणात लागवड केली जाते. का तर या व्हरायटीची एक खासियत आहे. ती खासियत म्हणजे या व्हरायटीची जी बोंड आहेत ती जाडसर आणि सडसडीत असतात. त्याचबरोबर दीर्घकाळासाठी टिकून राहणारं हे वाण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किडींना आणि रोगांना सगळ्यात कमी बळी पडणारी ही व्हरायटी आहे. त्याचबरोबर पूर्ण राज्यभर देखील या व्हरायटीची सगळ्यात जास्त प्रमाणात लागवड केली जाते. आता या व्हरायटीची आणखी दुसरी खासियत म्हणजे मध्यम आणि पाण्याचा प्रदेश, म्हणजे ज्या ठिकाणी मध्यम जमीन आहे आणि मध्यम पाणी आहे, त्याचबरोबर जास्त पाणी देखील आहे, तर अशा दोन्ही ठिकाणी देखील तुम्ही हिची लागवड करू शकता. जास्त पाणी असेल तर जास्त उत्पादन आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर आपण बघूयात US 7067 ही व्हरायटी. US कंपनीची ही व्हरायटी आहे. यामध्ये आपल्याला साधारण एकरी 2 पॅकेट म्हणजे 475 ग्रॅमचे 2 पॅकेट्स वापरायचे आहेत. यामध्ये परिपक्वतेचा कालावधी 160 ते 170 दिवसाचा असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकरी 10 ते 11 क्विंटल ॲव्हरेज पाहायला मिळतं. या व्हरायटीची खासियत म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या व्हरायटीची लागवड केली जाते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे मध्यम पाण्याची उपलब्धता जरी असेल तरी योग्य आणि छान उत्पादन ही व्हरायटी देते. त्याचबरोबर या व्हरायटीमध्ये बोंडअळीला प्रतिरोध करण्याची क्षमता आहे. तसेच झाडांची जी उंची जर आपण बघितली या कापूस पिकामध्ये तर उंची नियंत्रित राहते. त्याचबरोबर उत्पादन जे आहे ती बोंडांचा जो आकार आहे तो आपल्याला मोठा पाहायला मिळतो. त्यामुळे लेट उत्पादन निघते पण भरघोस उत्पादन आपल्याला या व्हरायटीमध्ये पाहायला मिळते. यानंतर आपण बघूयात अजित 155 अजित सीडची व्हरायटी. या व्हरायटीमध्ये आपल्याला देखील 2 पॅकेट्स एकरी वापरायचे आहेत लागवडीसाठी. त्याचबरोबर या व्हरायटीचा परिपक्वतेचा कालावधी जर बघितला तर 145 ते 155 दिवसामध्ये ही व्हरायटी काढणीसाठी परिपक्व होते. एकरी आपल्याला साधारण 10 ते 11 क्विंटलचं उत्पादन ही व्हरायटी देते. पाणी कमी जरी असेल तरी देखील छान उत्पादन देणारी व्हरायटी म्हणून प्रचलित आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं, या व्हरायटीची खासियत म्हणजे बोंडअळी असेल किंवा बाकीचे कीड रोग असतील त्याला प्रतिरोध करणारी क्षमता या व्हरायटीमध्ये आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी पाण्यामध्ये तग धरणारी व्हरायटी आहे. ज्या ठिकाणी उष्णता असेल, दमट हवामान असेल अशा ठिकाणी देखील या व्हरायटीचं चांगलं उत्पादन घेतलेलं काही शेतकऱ्यांनी आहे. तसंच या कापूस पिकाची झाडं जर आपण बघितली तर झाडांची जी रचना आहे ती संघन असते आणि त्याचबरोबर बोंडांचा जो आकार आहे तो आपल्याला मोठ्या पद्धतीचा पाहायला मिळतो. त्यानंतर आपण बघूयात ATM ही व्हरायटी. कावेरी सीड्स कंपनीची ATM ही व्हरायटी आहे. साधारण आपल्याला एकरी 2 पॅकेट्स वापरायचे आहेत, म्हणजे 175 ग्रॅमचे 2 पॅकेट्स तुम्ही एकरी लागवडीला वापरू शकता. परिपक्वतेचा जो कालावधी आहे तो 160 ते 165 दिवसामध्ये ही व्हरायटी याची जी बोंड आहे ती परिपक्व होतात. आता एकरी जर या व्हरायटीचं उत्पादन जर बघितलं 12 ते 13 क्विंटल एकरी आपल्याला या व्हरायटीचं उत्पादन पाहायला मिळतं. त्याचबरोबर मध्यम जमिनीमध्ये छान उत्पादन ही व्हरायटी देते. नियमित पाणी या व्हरायटीला साजेसं आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी जास्त पाण्याची क्षमता असेल किंवा नियमित आपण पाणी देऊ शकतो अशाच ठिकाणी या व्हरायटीची लागवड करा. आता या व्हरायटीची खासियत म्हणजे ATM हे जे वाण आहे हे एक सुधारित वाण म्हणून मार्केटमध्ये प्रचलित आहे. त्याचबरोबर या व्हरायटीची दुसरी खासियत म्हणजे जास्त पाणी, त्याचबरोबर जास्त उत्पादन. आता काही शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी पाणी नाही आहे त्या ठिकाणी जर लागवड केली तर ही व्हरायटी कमीच उत्पादन देईल, पण ज्या ठिकाणी पाणी व्यवस्थित आहे अशा ठिकाणी जर आपण लागवड केली तर जास्त उत्पादन ही व्हरायटी देऊ शकते. मार्केटमध्ये भरघोस उत्पादन देणारी व्हरायटी म्हणून या व्हरायटीची ओळख आहे. त्याचबरोबर बोंडअळीला प्रतिरोध करणारी व्हरायटी आहे आणि या व्हरायटीचा कापूस हा उत्कृष्ट दर्जाचा कापूस मानला जातो. आता बघूयात JKCH Durga ही व्हरायटी. JK seeds कंपनीचं हे वाण आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतं. एकरी साधारण आपल्याला 475 ग्रॅमचे 2 पॅकेट्स वापरायचे आहेत. आता ह्याचा परिपक्वतेचा कालावधी 160 ते 165 दिवसामध्ये बोंड काढणीला येतात. त्याचबरोबर 11 ते 12 क्विंटल एकरी आपल्याला उत्पादन ही व्हरायटी देते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये या व्हरायटीची लागवड केली जाते. मध्यम पाण्याचा प्रदेश किंवा मध्यम जमीन जरी असेल तरी देखील आपण या व्हरायटीची लागवड करू शकता. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामधील अनुकूल जे वातावरण आहे त्याच वातावरणामध्ये ही व्हरायटी तग धरते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये शेतकरी या व्हरायटीची लागवड करतात आणि त्याचबरोबर बोंडअळीला प्रतिरोध करणारी क्षमता या व्हरायटीमध्ये देखील पाहायला मिळते. आता बघूयात नवभारत 999 निझुवीड सीड्स कंपनीची ही व्हरायटी. या व्हरायटीमध्ये साधारण आपल्याला 2 पॅकेट्स एकरी वापरायचे आहेत. 160 ते 165 दिवसामध्ये ही व्हरायटी परिपक्व होते. 10 ते 11 क्विंटल एकरी आपल्याला ही व्हरायटी उत्पादन देते. त्याचबरोबर मध्यम पाण्याचा प्रदेश अशा ठिकाणी म्हणजे विदर्भ आणि खानदेशामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात शेतकरी या व्हरायटीची लागवड करतात. आता या व्हरायटीची खासियत म्हणजे खानदेशामध्ये जी असणारी जमीन आणि हवामान तसंच विदर्भामध्ये असणारी जमीन आणि हवामान या व्हरायटीसाठी अनुकूल आहे. त्याचबरोबर बोंडांचा आकार हा मोठ्या पद्धतीचा असतो, त्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये देखील सातत्य पाहायला मिळते. आता आपण बघूयात अंकुर जय अंकुर सीड्स कंपनीची व्हरायटी. या व्हरायटीचे देखील आपल्याला एकरी 475 ग्रॅमचे 2 पॅकेट्स लागवडीसाठी वापरायचे आहेत. 145 ते 155 दिवसामध्ये या व्हरायटीची बोंड जी आहेत ती परिपक्व होतात. आता या व्हरायटीचं उत्पादन जर आपण बघितलं तर 8 ते 9, मॅक्स 9 ते 10 क्विंटल उत्पादन आपल्याला ही व्हरायटी एकरी देते. हे वाण मराठवाड्यासारख्या कोरडवाहू प्रदेशामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन देते. का तर कमी पाण्यावरती तग धरून राहते आणि उत्पादनात देखील त्याच ठिकाणी सातत्य पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या सर्वोत्तम कापूस वाणांची माहिती. त्यामुळे कापूस वाणांची योग्य निवड करा आणि आपल्या मेहनतीचं सोनं करा. त्याचमुळे योग्य हवामान, योग्य जमीन, जमिनीचा प्रकार, त्याचसोबत योग्य वाणांची निवड आणि पाण्याचं योग्य व्यवस्थापन हे नक्कीच व्यवस्थित केलं तर आपल्या उत्पादनामध्ये भर पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी जी काही कापूस वाणांबद्दलची माहिती आपल्याला सांगितली आहे ही जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही कापूस कोणत्या वाणाची लागवड करता हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्याला कापूस वाणांबद्दल किंवा इतर कोणत्याही पिकाबद्दल काही जरी समस्या असेल तर आपल्याला नक्की कळवा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.